नमस्कार मंडळी, तर मी हस्तिनापूर गणेश मंडळ येथे भेट द्यायला आलो होतो आणि योगायोग असं झालं की मला इथं नितीन भैयाचं पण भेट झाली.
हस्तिनापूर गणेश मंडळाच्या वतीनं आज आरती आयोजित करण्यात आली होती व आज ही आरती माझ्या हस्ते इथे संपन्न झाली. मी सर्व गणेश भक्तांना या प्रसंगी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि जे आपली विसर्जनाची आता येणाऱ्या सहा तारखेला मिरवणूक निघणार आहे, त्यामध्ये आपण सर्वांनी, सर्व कुटुंबातील सर्व सदस्यांनी त्या विसर्जन मिरवणुकीत सर्वांनी सहभागी घ्या व्हावं एवढी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
तर मंडळी, आपण आलेलो आहेत आता परतूर मोंढा येथील हस्तिनापूर गणेश मित्र मंडळ येथे.
आपल्या गणेश मंडळाची स्थापना दोन हजार एक वेळेस झालेली आहे. तेव्हापासून आपला स्थापना <clears throat> Ganpati आपण उत्सव साजरा करतो.
एवढे वर्ष झाले तुम्ही आता गणपती मानता, तुम्हाला नवीन नवीन वर्ष अशी मोटिवेशन कुठून भेटतात, प्रेरणा कुठून मिळते, एवढ्या उत्साहाने तुम्ही गणपती उत्सवाचा गणपतीचा उत्सव साजरी करता?
हिंदूचे सण आहेत आपण साकारले गेलेच पाहिजेत. मोठमोठ्या प्रमाणे जे जालना शहर झालं, आता मुंबईच्या प्रमाणे जालना शहरात मोठमोठ्याले गणपती बसते, तसेच आपल्या एकदा परतूरला आपल्याला मोठमोठ्या प्रमाणात हिंदूची संख्या वाढवायची, त्यासाठी आपल्याला हे सण साजरे करावे लागतील. जे एकता महत्वाची आहे, ज्या दिवशी हिंदू एक होईल त्या दिवशी <clears throat> सगळे समाज आपला सुरक्षित राहील.
हा, तुमचं मंडळ लहान मुलांसाठी काही सा- सांस्कृतिक कार्यक्रम घेतं का?
लहान मुलांसाठी जे रोज सांस्कृतिक कार्यक्रम आपण घेतो, जसे संगीत खुर्ची वगैरे, डान्स, चित्रकला स्पर्धा, स्वच्छता अभियान, मोठमोठे कार्यक्रम आपण इथं घेतो. आपल्या परतूरमधील सगळ्या मित्र परिवारांचा सगळ्या सोबत संघट आहे. जे हिंदू म्हणून नावाजले गेलेले मंडळ आहे ते सगळे मंडळ आहेत आपले परतूरमध्ये गेलेले. <clears throat> आपण सर्वांना सर्व समान करतो. आता स्पेसिफिक मंडळ नाही की बाबा हस्तिनापूरच हे म्हणून, जे परतूरचे सर्व मित्र मंडळ आहेत ते आपले मित्रमंडळ.
धन्यवाद.